हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्लॉग आहे Diwali special kurti dresses shopping related vlog आहे. आजच्या व्लॉगमध्ये आपण खूप सुंदर असं दिवाळी स्पेशल जयपुरी कुर्तीचं 3 पीस सेटचं कलेक्शन बघणार आहोत आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला प्लस साईज अप टू 6XL पर्यंत हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. हे सगळं कलेक्शन तुम्हाला होलसेलमध्ये, रिटेलमध्ये अवेलेबल होणार आहे. या शॉपचं तुम्हाला मी लोकेशन दाखवते. हे आहे पुण्यातील नारायणपेठ केसरीवाड्याच्या बाजूला pankh fashion नावाने स्टोअर आहे आणि या स्टोअरमध्ये तुम्हाला खूप सुंदर सुंदर असं दिवाळी स्पेशल कलेक्शन बघायला मिळणार आहे.
नमस्कार सर, नमस्कार मॅम. pankh fashion तुमचं स्वागत आहे. आमच्या व्यापाऱ्यांची, घरगुती बुटिक्सवाल्यांची नेहमी एकच कंप्लेन व्हायची की आम्हाला पुण्यामध्ये बिग साईजमध्ये रेडीमेड ड्रेसेस नाही भेटायचे.
ओके.
तर त्याच्यासाठी आम्ही या दिवाळीमध्ये खूप एफर्ट्स घेतलेले आहेत. त्याच्यासाठी आम्ही वर्किंग केलेली आहे. त्यात तुम्हाला जयपुरी कॉटन असो किंवा कॉटसेट असो किंवा फॅन्सी असं थोडं डिझायनर कलेक्शन जे बिग साईज लोकांना, म्हणजे 3XL, 4XL, 5XL, त्यात आम्ही खूप कलेक्शन वाढवलं आहे. ते तुम्हाला आता पुण्यामध्ये काही असं मुंबईला किंवा कुठे जायची गरज नाही आहे.
ओके.
ते पुण्याला तुम्हाला pankh fashion जे नारायणपेठला लोकेटेड आहे तिथे भेटणार. त्याचं तुम्हाला एक थोडा आयडिया देऊ शकतो, कारण ते रेंज बघण्यासाठी, त्याचे सायझिंग बघण्यासाठी तुम्हाला स्टोअरवर यावं लागणार. एक आयडियासाठी तुम्हाला थोडं कलेक्शन दाखवतो, त्यात बघा तुम्ही कसं.
नक्कीच. अच्छा, कुर्ती पॅन्ट आणि कुर्ती पॅन्ट दुपट्टा सेट सगळं कलेक्शन.
हां, म्हणजे ओनली कुर्तीज पण भेटणार आणि कुर्ती पॅन्ट दुपट्टा सेट पण भेटणार.
ओके.
बिग साईजमध्ये लेडीज थोडे हेवी असतात, तर त्यांना असं असतं की सेटच ते जास्त घेतात.
सेट हां, जास्त प्रिफर करतात.
तर आता तुम्ही हे बघितलं तर याचे म्हणजे डिटेलिंग अशी आहे की आता साईज जर बघितला तर हे 4XL आहे.
वा.
तर असं नाही आहे नुसतं लेबल लावलेले असणार. जर तुम्ही साईज बघितलं, त्याचा फर्मा बघितलं आणि पॅन्ट पण त्या हिशोबाने वेगवेगळी असणार.
एकदम स्टँडर्ड फार्मा असणार आहे.
हां, आता हे दुपट्टा बघा, जसे दुपट्टा पण फॅन्सी येणार, पॅन्ट्स पण हेवी येणार.
क्वालिटी प्रीमियम आहे. तुम्ही जर इथे बघितलात तर याला लाइनिंग देखील दिलेली आहे आणि तीही प्युअर कॉटनमध्ये. तुम्हाला पॉलिस्टरमध्ये वगैरे या ठिकाणी लाइनिंग दिलेली नाही, तर एकदम बेस्ट लाइनिंग वापरलेलं आहे याला. मस्त.
आणि त्यात असं नाही आहे की नुसतं डेली वेअरचे. आता हे बिग साईजमध्ये फेस्टिवल कलेक्शन आहे.
अरे वा, मस्त. Diwali special, Diwali special collection म्हणजे
हां, Diwali special जे म्हणजे डिझायनर अलंकार, म्हणजे कलर्स पण त्याचे. आता हे दुपट्टा बघा, त्याचे पॅन्ट्स बघा.
ओके, सहसा असं कलेक्शन कुठे मिळत नाही प्लस साईज मध्ये.
हां हां, आणि बिग साईजमध्ये तर अजिबात भेटणार नाही.
तेच ते ते.
तर याची जी आमची वर्किंग आहे ते किती, आता फॅब्रिक्स बघा, असं एक सॅम्पलसाठी दाखवते, यात आणखीन डिझाईन्स आहे. आता हे जसं मसलिनवर होता, हे आता शिमरवर आहे, हे क्रशमध्ये दिलेलं आहे, डिजिटल आहे त्याच्यावर.
सीमर मध्ये. वाव, मस्त.
आणि साईज बघा तुम्ही, हे बिग साईजमध्ये आहे. तर असं नाही आहे की बिग साईजसाठी तुम्हाला काफी कुठे कुठे नाही भेटणार किंवा स्टिच करावं लागणार.
बिग साईज.
हे रेडी टू वेअर आहे, तुम्ही डायरेक्ट घेऊन असं घालू शकता. यात पूर्ण हे हँडवर्क केलं.
ओके, आणि रेंज काय स्टार्ट होते मग?
रेंज एक साधारण 1200-1500 पासून चालू होऊन जातं. हे बिग साईज,
हेच मार्केटमध्ये 3000 2500च्या खाली कुठेच मिळत नाही.
आता हे बिग साईजमध्ये अजरक आहे, हे अजरकची खूप डिमांड आहे.
डिमांड नावाने चालतं ते.
नावानी म्हणजे बिग साईजमध्ये त्यात अजरकचे प्रिंट्स आम्ही शोधून काढलेले आहे.
आता हे बघा, हे याचे स्लीव्स बघा.
मस्त. कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे.
कलर्स हे प्युअर जयपुरी कॉटन्स आहे. आता हे बघा, दुपट्टा बघा.
जयपूरच्या फॅब्रिकची एकच क्वालिटी असते की उन्हाळ्यात थंड, हिवाळ्यात गरम, म्हणजे कम्फर्टेबल फॅब्रिक आहे.
कलर्सची पूर्ण गॅरंटी आहे, काही प्रॉब्लेम होणार नाही. यात बघा, प्रिंट्स बघा,
वाव, मस्तच, कसलं भारी प्रिंट आहे.
एकदम सोबर प्रिंट्स आणि
डिसेंट पॅटर्न आहेत, ऑफिससाठी वगैरे मस्त आहे.
आता हे साईज बघा, 46 साईज आहे. खूप लोकांना व्हाईट स्पेशल लागतं बिग साईज मध्ये, तर हे बिग साईज मध्ये असं व्हाईट तुम्हाला भेटणार
बरोबर. प्लस साईजच्या लेडीजना खूप टेन्शन असतं की दिवाळीमध्ये किंवा कुठेही ऐन वेळेला शिवून मिळत नाही ड्रेस आणि अशा प्लस साईज पण मिळत नाही, त्यांचं टेन्शन कमी झालेलं आहे खूप.
प्लस साईज. हे बघा, हे बिग साईज मध्ये लिनन वर दिलेलं आहे.
अच्छा, आणि याच्यावर पण असं हँडवर्क आहे.
डिटेलिंग बघा, काम बघा त्याचं,
वाव, मस्त डिजिटल प्रिंट आणि हँड धाग्याचं वर्क आहे.
त्याच्यावर काथा वर्क केलं, धाग्याचं वर्क केलेलं आहे.
हो,
दुपट्टा बघा त्याचा,
सबसे हटके युनिक कलेक्शन, बुटीक कलेक्शन, बुटीकमध्ये मिळणार नाही असं कलेक्शन बघा.
आणि ते पण बिग साईज मध्ये.
हे साईज
बिग साईज मध्ये
म्हणजे हे सध्या माझ्या हातातलं जे आहे ते 48 साईज आहे.
48 साईज, मस्त.
हे बघा, हे जयपुरी कॉटन मध्ये फुल घेर येणार आहे.
मस्त फुल घेरमध्ये.
ए लाईन जे म्हणून चालतं ना,
मल कॉटन मध्ये विशेष म्हणजे, आणि हेच मार्केटमध्ये 3-3.5 हजारला मल कॉटनचे ड्रेसेस विकले जातात.
विथ दुपट्टा आहे, 3 पीस सेट आहे.
हो. ज्यांना विक्रीसाठी पाहिजे.
हे रोमनवर आहे.
वाव.
रोमन जे फॅब्रिक असतात त्या दुपट्टा याला बांधणीचा दिलेला आहे, एकदम असं फेस्टिवल सारखं.
ओके. मस्तच, फारच सुंदर आहेत. जर होलसेलमध्ये खरेदी करायची तर नक्की व्हिजिट करा या ठिकाणी.
बिग साईज मध्ये मसलिनवर
5XL. वा.
वर्क बघा, मसलिनवर एकदम जरदोसी वर्क केलेला आहे. त्याला ब्रोकेटचा दुपट्टा दिलेला आहे.
फारच सुंदर, मस्त. कलर पण एकदम फेस्टिव्ह कलर्स आहे त्याच्यामध्ये. फॅन्सी पण कलेक्शन आहे.
फॅन्सी कलेक्शन म्हणजे असं नाही आहे की आता हे 5XL size आहे, त्याच्यामध्ये पण कफ्तान स्टाईल.
वाव. अच्छा, सगळ्यांची काळजी घेतली यावेळेस.
हां, म्हणजे असं नाही आहे की कस्टमर लोकांना त्रास व्हायला की बाबा आपण इथे जाऊ तिथे जाऊ, किंवा ऑनलाईन मध्ये काय होते, दाखवणार एक फोटो आणि पाठवणार दुसरं, कलर नाही.
<laughs> नको आहे. हो, आणि कलर लक्षात नाही येत, कलर लक्षात येत नाही.
हां, तर इथे कसं आहे, तुम्ही फील करून टच करून बघून घेऊ शकता
बघा प्रिंट वगैरे कसले भारी आहेत. कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे.
पूर्ण. हां, हे जयपूर कॉटन आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक फास्ट मध्ये दाखवतो असं, हे जर तुम्हाला असं डेली वेअर पण हवे असेल तर हे डेली वेअर आहे. हे कमी रेंजचे जे असतात रेग्युलर मध्ये जे घालायचे बिग साईज मध्ये.
अच्छा. डेली वेअर कलेक्शन पण आहे आणि याला पण डेली वेअरला पण कॉटनचं अस्तर वगैरे दिलेलं आहे.
हो हो हो, क्वालिटी आणि फिनिशिंग त्यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नसणार. असं नाही आहे की 200-500चे आपण देणार, त्याच्यामध्ये साईज आणि क्वालिटी. फर्मा तुम्ही बघून घ्या, इंटरलॉकिंग बघून घ्या, इनर बघून घ्या, कुठेही काही कॉम्प्रोमाइज नसणार.
हो, मस्त.
अच्छा घ्या.
हे कसं आणखीन अजरकमध्ये आणखीन डिझाईन्स आहे.
अच्छा.
यात अजरक प्रिंट जे आहे, शिबोरी प्रिंट्स आहे.
आणि याच्यामध्ये काय सिंगल सिंगल पीस का सेट वाईज कसं आहे ह्याच्यामध्ये?
सेट वाईज पण असतं, सिंगल पण असतं. जसं म्हणजे पॅटर्न वाईज असतात, वेगवेगळे पॅटर्न्स असतात.
ओके. बर.
तर हे असं दुपट्टा बघा.
ओके. आणि एका सेटमध्ये एकच साईज असते का वेगवेगळ्या साईजमध्ये येतात?
वेगवेगळे साईज असतात. आता खूप डिझाईन्स असतात जे सिंगल सिंगल साईज पण येतात, तर ते तसंही भेटून जातात. आता हे अनारकली पॅटर्नमध्ये बिग साईजमध्ये याला पूर्ण घेर येणार.
अच्छा. सहसा मिळत नाहीत असे पॅटर्न बिग साईजमध्ये.
हे अनारकली आहे आणि याला जॅकेट स्टाईल जे म्हणतात, हां, जयपुरी कॉटनमध्ये.
जयपुरी आहे ना? जयपुरी कॉटनमध्ये.
याचं फॅब्रिक जर तुम्ही बघितलं त्याच्यावरून आयडिया येऊन जाणार की जयपुरी प्रिंट ते प्युअर कॉटन असतात.
हां, लगेच बघितलं की ज्यांना प्युअर कॉटनमध्ये मस्त.
हे जे पॅटर्न असतात याला अंगरखा म्हणून चालतं हे.
आणि याला पण असं छान इथं डिटेलिंग दिलेली आहे मस्त.
हां, डिटेल गोटाचं आहे, त्याला असं स्लीव्ह दिलेली आहे. कॉटनमध्ये तर तुम्हाला भरपूर डिझाईन दाखवू शकतो.
हे डेली वेअर ऑफिस वेअरसाठी मस्त आहे हे सगळं कलेक्शन.
हां, हे आणि हे सगळं बिग साईजमध्ये हे बघा, हे असं फास्टमध्ये दाखवतो.
वा, जयपूरचे प्रिंट लगेच लक्षात येतात. मस्त.
त्यात तुम्हाला अजरक प्रिंट आहे, शिबुरी प्रिंट आहे.
कसला भारी आहे, फ्लोअर टच आहे हे पूर्ण.
आता जसं मी तुम्हाला ड्रेसेस दाखवले 3 पीस सेट म्हणजे विथ दुपट्टा सेट, आता हे कॉट सेट्स पण आहे, म्हणजे बिग साईजमध्ये कॉट सेट.
ओके. वाव.
आणि ते पण डिटेलिंग बघा, हे चांगले जे मसलिन फॅब्रिक्स असतात त्या फॅब्रिकवर आहे.
मसलिन आहे पूर्ण.
हे एक ट्रेलरसाठी मी वेगवेगळे तुम्हाला एक डिझाईन्स दाखवतो. याची पॅन्ट्स पण बघा, पॅन्ट्स पण असे प्रिंटेड येणार, प्लाझोज जे म्हणतात.
मस्तच.
तसंही तुम्हाला कॉटनमध्ये पण भेटणार. हे जे डेली वेअर कॉटन्स असतात बिग साईजचे, 3, 4, 5 प्रत्येक साईज भेटणार तुम्हाला.
ओके. आणि काय स्टार्टिंग रेंजमध्ये आहेत कॉर्ड सेट आपल्याकडे?
500-600 पासून चालू होऊन जातात बिग साईजमध्ये.
प्रीमियम क्वालिटी.
नाही नाही, कॉटन आणि जे रेऑनमध्ये जे आहे ते साईज चांगली क्वालिटी तर 1500च्या वरच जाणार.
ओके. हां. ओके.
हे फेस्टिवलसाठी जे आलेले आहे कॉट सेट्स बघा.
कॉर्ड सेट, वाव, लॉंगमध्ये आहे.
हे पॅन्ट्स, हां हे पॅन्ट्स आहे आणि साईड स्लिट दिलेली आहे आणि पूर्ण काम वर्क केलेलं आहे याच्यावर.
हो, मस्तच, छान.
म्हणजे कॉट सेटमध्ये पण भरपूर व्हेरायटी आहे. जसं तुम्ही आले की प्रत्येक वेळी नवीन नवीन व्हेरायटी येतात.
हो, तुमच्याकडे नेहमी नवीन नवीन बघायला मिळतं बुटीक कलेक्शन सगळं.
हां, डिझाईन्स बघा, हे फॅब्रिक बघा याचं.
कॉमन काहीच नसतं या दुकानमध्ये, सगळं तुम्हाला असं प्रीमियम, युनिक, डिझायनर कलेक्शन.
हे आहे समजा 4XL. याचा घेर तुम्ही बघा.
म्हणजे आजकालच्या मुली पण चांगल्या हेवी झालेल्या आहेत, त्यांना मुलींसाठी जास्त कॉर्ड सेट चालतात.
हां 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 हां, आरामाने आरामाने येऊन जाणार.
हो.
आणि क्वालिटी कॉम्प्रोमाइज कुठेच असणार नाही. तुम्ही फॅब्रिक बघा, इनर बघा, त्याचं असं अस्तर जे लावलेलं आहे, अस्तर पण चांगल्या क्वालिटीचं आहे.
परफेक्ट आहे, परफेक्ट. हो.
पॅन्ट्स पण जर तुम्ही बघितलं, पॅन्ट्स पण चांगल्या क्वालिटीचे असणार.
स्टँडर्ड फार्मा वगैरे काही प्रॉब्लेम नाही येणार.
हां हां हां, ते पण असं नाही आहे की एकच साईजची असणार. हे बघा त्याचा दुपट्टा.
वाव, मस्तच, छान.
तर असं तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटणार. एकदा व्हिजिट करा. इथे व्हिजिट केल्यावर तुम्हाला आणखीन काही तुमची रिक्वायरमेंट्स आहे ते त्याच्या हिशोबाने, जे दिवाळीची असो की रेग्युलर ऑफिसवेअर असो, ते प्रत्येक तुम्हाला प्रत्यक्ष बघून फील करून किंवा साईज जर तुम्हाला ट्राय करायचं आहे ते ट्राय करून तुम्हाला निवांत. असं नाही आहे की म्हणजे नुसतं टॉपमध्ये साईज वेगळं दिलेलं आहे, पॅन्ट सगळ्यांची कॉमन आहे, तसं नाही आहे. पॅन्ट्स पण तुम्हाला व्यवस्थित भेटून जाईल.
आणि सगळ्यात महत्त्वाचा तुमच्याकडे येण्याचा फायदा म्हणजे सगळं अनकॉमन कलेक्शन असतं.
हां हां, काहीच नाही.
रेग्युलर मार्केटमध्ये इथे तिथे जे मिळतं ते कॉमन नाहीये.
कॉमन कलेक्शन तर मी या व्हिडिओमध्ये काहीच दाखवलेलं नाही आहे. तुम्ही जर असं नुसतं फिरून बघितलं तर कॉमन कलेक्शन जे आहे ते डेली वेअरचं तर आतापर्यंत मी काही सुरुवात पण केली नाही दाखवायला.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघू.
ते तर तुम्हाला ते कधी आले तर ते डायरेक्ट असं लाईव्ह बघता येणार.
मिळून जाईल, छान.
So do visit once Pankh Fashion, तो आपको अलग अलग वैरायटी ये बार दिवाली में उसका पूरा फ़ायदा उठाने को मिलेगा. और ऐसा नहीं है कि बिग साइज़ वालों के लिए कहीं पे कुछ प्रॉब्लम आएंगी. You can do come and visit Pankh Fashion.
Thank you.
Thank you.